नेवासा येथील युवकांनी काढलेल्या साई पालखी दिंडीचं साईबाबांचा नामघोष करत मंगळवारी सहा ऑगस्ट रोजी शिर्डीकडे प्रस्थान झाले. साई पालखी दिंडीचे हे चौथे वर्ष असून या दिंडीत युवक महिलांसह सुमारे दीडशे भाविक सहभागी झाले होते. नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर प्रांगणातून मंगळवारी साईबाबांची आरतीने साई दिंडीस प्रारंभ करण्यात आला. दिंडी चालक बाळासाहेब बेळे, नगरसेवक दिनेश व्यवहारे, सामाजिक कार्यकर्ते राजू कडू यांच्या हस्ते साई पालखीचं पूजन यावेळी करण्यात आले. महिला भाविकांच्या वतीने कुमारी आरती दीपक व्यवहारे, नगरसेवक दिनेश व्यवहारे यांनी पालखी दिंडीला शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी पुष्पांनी सजविण्यात आलेल्या पालखीमध्ये साईबाबांची आकर्षक मूर्ती दर्शनासाठी ठेवण्यात आलेली होती. यावेळी या दिंडीचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलंय. चौथ्या वर्षात पदार्पण करणाऱ्या साई पालखी दिंडीचं नेतृत्व बाळासाहेब बेळे, उमेश बनकर, आकाश घोडेकर, गोकुळ जाधव, समर्थ दीपक व्यवहारे, प्रसाद व्यवहारे, प्रथमेश व्यवहारे, राजू कडू, अण्णा जाधव, संदीप बेळे, योगेश मुरकुटे, स्वप्नील कळपे, प्रमोद पानसरे, प्रतीक वाघुले हे युवक मंडळ करत आहेत. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
पावन झालेल्या या नेवासा नगरीमध्ये नेवासा ते शिर्डी पालखी सोहळा पालखीसाठी आलेल्या सर्व साई भक्तांना मी साई भक्तांचं मी स्वागत करते. श्री साईबाबांच्या कृपेने व आपल्यासारख्या सर्व साई भक्तांच्या प्रेमामुळे आज आपला पालखी सोहळा चौथ्या वर्षात पदार्पण करत आहे. नेवासा ते शिर्डी पदयात्रेसाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांना मनापासून धन्यवाद. तसेच दोन हजार एकवीस दोन हजार एकवीस साली अवघ्या पंधरा ते वीस पद साई भक्तांच्या पदयात्रेने सुरू झालेल्या या पालखी सोहळ्याला आता नेवाशातील सांस्कृतिक धार्मिक जीवनाचा एक अविभाज्य घटक बनत आहे. खुश हो जा पगले अपना त्योहार आया है, खुश हो जा पगले अपना त्योहार आया है, साई बाबा ने गुरुवार को शिर्डी बुलाया है, साई बाबा ने गुरुवार को शिर्डी बुलाया है. करणारे आमचे मामा श्री श्री बाळासाहेब अण्णा बेळे, तसेच त्यांना मार्गदर्शन करणारे तसेच त्यांना खंबीरपणे साथ देणारे उमेश बनकर, आकाश घोडेकर, प्रतीक वाघुले, समर्थ व्यवहारे, प्रथमेश व्यवहारे आणि बाकी बाकी सर्व त्यांचे मित्रमंडळी, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देते आणि सर्व साई भक्तांनाही मनापासून शुभेच्छा देते. त्यांचा प्रवास सुखाचा हो. बळीरा साईंच्या चरणी आता एवढीच प्रार्थना आहे, बळीराजा सुखाचा हो, यश भरपूर मिळू दे आणि मी इथेच थांबते.